Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, आपण Lokjagar India या यूट्यूब चॅनलसाठी जी एक मालिका आपण सुरू केली भूतांच्या भेटीगाठी, त्याच्या अंतर्गत या चौथ्या भागात भेटतो आहोत. यापूर्वीच्या भागामध्ये आपण भूतांची जत्रा या विषयावर चर्चा केली होती आणि आगडगाव, आजच्या अहिल्यानगर या जिल्ह्याच्या गावापासून 20 किलोमीटर अंतर असलेल्या आगडगावच्या भूताच्या जत्रेची माहिती घेतली होती. त्या ठिकाणी प्रत्यक्षात काही तशी यात्रा भरत नाही, पण तसा लोकांचा समज आहे की चैत्राची जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेच्या नंतर येणारा जो रविवार आहे त्या रविवारी जी भैरवनाथाची यात्रा त्या ठिकाणी भरते आणि ती यात्रा संपल्यावर लोक निघून जातात, कारण तिथे आपण राहिलं तर भूतं आपल्याला त्रास देऊ शकतील अशा प्रकारची भीती गावकऱ्यांच्याही मनात आहे आणि इतर लोकांच्याही मनात आहे. त्यामुळे त्या यात्रेसाठी आलेली मंडळी त्याच रात्री निघून जातात आणि दुसऱ्या दिवशी रात्री त्या ठिकाणी भूताची जत्रा भरते असं मानलं जातं. पण आजवर कुणीही ती जत्रा पाहिलेली नाही आणि सिद्ध करण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही, पण एक समजूत आहे आणि भीतीसुद्धा आहे. पण आता आपण ज्या भूताच्या जत्रेची माहिती पाहतो आहोत ती गोव्याची आहे आणि तिला गड्याची जत्रा म्हणतात. गोवा हे समुद्रकिनारा असलेलं अतिशय महत्त्वाचं आकर्षक असं पर्यटन स्थळ आहे. जगभरातले लोक त्या ठिकाणी येत राहतात, आनंद घेतात. पण ज्या काळामध्ये ही भूताची जत्रा त्या ठिकाणी भरते त्या काळामध्ये त्या गावांमध्ये कोणी फिरकत नाही. दक्षिण गोव्याचा जो डिचोली तालुका आहे त्या तालुक्यामध्ये <clears throat> साळ नावाचं गाव आहे आणि या साळ गावातली भूताची जत्रा प्रसिद्ध आहे. तिला गड्याची जत्रा यासाठी म्हणतात कारण ज्यांच्या अंगात विशिष्ट प्रकारची भूतं येतात त्यांना गडे म्हणतात. होळीनंतरचा दुसरा दिवस जो धुलिवंदन आहे, या धुळवड आपण म्हणतो, त्या धुळवडीच्या दिवशी ती यात्रा सुरू होते आणि 3 दिवस चालते. साळ या गावाप्रमाणेच आणखी 5-6 गावं गोव्यामध्ये आहेत. पैंगीणसारखं अतिशय महत्त्वाचं गाव आहे, तर त्या गावामध्ये सुद्धा ही जत्रा भरते आणि ती जत्रा ज्या काळात भरते त्या काळात त्या परिसरात कोणत्याही प्रकारचा दिवा लावू नये असा संकेत आहे. अगदी रस्त्यावरती दिवेसुद्धा मालवले जातात. मोबाईलचा दिवासुद्धा तुम्हाला वापरता येत नाही, म्हणजे मोबाईलची बॅटरी जी आहे बंद केली जाते. साळ या गावातली ही परिस्थिती आहे, कारण संपूर्ण अंधारात हे सगळे विधी होतात. त्या विधीमध्ये काही लोक तिथे जे भैरवनाथाचं किंवा वेताळाचं महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी महादेव आणि भूमिका अशा प्रकारची दोन मंदिरं आहेत. भूमिका हे नाव पार्वतीसाठी वापरलं गेलं आहे आणि महादेव तर आपल्या सर्वांना माहीत आहे, त्याला भूताचा राजा, भूतनाथ असंही म्हणतात. त्यामुळे महादेवानी आणि भूमिका <clears throat> म्हणजे पार्वतीने सुरू केलेला हा खेळ पाहण्याकरता त्या ठिकाणी अनेक प्रकारची दैवते येतात. त्या देवचार या एका भूताच्या मधून विकसित झालेल्या दैवताचा उल्लेख आहे. तर जेव्हा ही यात्रा भरते तेव्हा लोक होळीची जी लाकडं आहेत, गोव्यात तर तसं खरं म्हटलं म्हणजे होळी जाळली जात नाही, पण होळीच्या ठिकाणी लोक एकत्र येतात आणि मग तिथून जे निघतात अंधारामध्येच तर स्मशानात जातात आणि स्मशानात अर्धवट जळलेलं प्रेत असेल त्याला आपल्या खांद्यावर घेऊन निघतात. निघतात म्हणजे कुठे जातात हे नेमकं सांगता येत नाही. आणि अनेकांच्या अंगात जो देवचार आलेला असतो किंवा त्यांची पूर्वजांची आत्मे आली असतात असा समज त्या ठिकाणी आहे. तर ते नंतर 2-3 दिवसानंतर कुठे एखाद्या मंदिराच्या कोपऱ्यात आढळतात किंवा एखाद्या झाडावर किंवा टेकड्यावर आढळतात. आणि असं म्हणतात की देवचार त्यांना लपून ठेवतो 3 दिवस आणि नंतर मात्र लोकांना त्या अवस्थेत आढळतात. अशा तऱ्हेने ही यात्रा 3 दिवस चालते. त्या 3 दिवसामध्ये गावकरी त्या सहभागी होतात एक धार्मिक उपक्रम म्हणून, पण पर्यटक मात्र त्या परिसरात फिरकतसुद्धा नाही, कारण त्याला भूताटकी म्हणून मानलं जातं. हा जो गडे उत्सव आहे तो गोव्यातला बोर्डे, डिचोली, कुडणे, पिळगाव, पैंगीण, सवई वेरेम, आमोण या आणि साळ या गावामध्ये हा होतो. आणि जगात प्रसिद्ध जी जत्रा आहे ती साळ या गावाची आहे, हे आपण तुम्हाला सांगितलं आहे. तर इथे 3 रात्रीमध्ये गडे उत्सव साजरा होतो आणि लोकांची श्रद्धा अशी आहे की या उत्सवाचा प्रारंभ स्वतः महादेवानी केला आणि मग ह्या खेळाची सूत्र आदिमाया भूमिका देवीकडे सोपवली. आणि सोबत मग काही स्थानिक दैवत आहेत, त्याला माडेश्वर म्हणतात, बाबरेश्वर, जठार, घवळान, घवनाळेश्वर, राष्ट्रोळी, दाडसाखळ, महालकुमी, आमन्याणी इत्यादी दैवत आहेत. या दैवतांवर सुद्धा या गडे उत्सवाच्या जबाबदाऱ्या सोपवल्या असा एक समज आहे. आता ही नावं आपण जी आता ऐकली ही कोणती नावं उर्वरित महाराष्ट्रातच प्रसिद्ध नाही, पण त्यातल्या त्यातलं काही दैवतं ही कोकणामध्ये आहे. गोवा हा कोकणाचाच भाग असल्यामुळे त्या दोन्हीकडल्या श्रद्धा किंवा अंधश्रद्धा किंवा समजुती किंवा परंपरा बऱ्याचशा सारख्या आहेत. तर असा एक समज आहे की हा जो खेळ आहे या खेळामध्ये वेताळ, भूत, पिशाच त्यांच्या गणांचाही समावेश होतो आणि हा खेळ अदृश्य देवता आणि दृश्य रूपातील जोगिणीचा संचार झालेली माणसं, ज्यांना आपण गडे म्हणतो, ती जोगणीचा संचार झालेली माणसं असतात. तर त्यांच्यामधला संघर्ष आहे असं मानलं जातं. ज्यांच्या जोगणीचा संचार होतो त्यांना गडे म्हणतात. देवचार आणि गड्यांचा खेळ पाहण्याकरता 3 रात्री हजारोच्या संख्येने भाविक लोक आसपासच्या परिसरातील गावांमधून येथे येतात.
महादेव हा भूतनाथ म्हणजे भूताचा स्वामी आहे हे हिंदू धर्मियांची धारणा आहे. त्यामुळे या गडे उत्सवाला भूतांचा उत्सव म्हणून संबोधलं जातं. आता गडे या नावाने प्रसिद्ध असलेली जी माणसं आहेत ती पांढरं धोतर नेसून मांड नावाच्या एका पवित्र स्थळी येतात. मांड नावाचं जे ठिकाण आहे ते महादेवाचा जो पार असतो मंदिराच्या बाहेरचा त्याला मांड म्हणतात. आणि तिथे ढोल आणि ताशांच्या तालावर सगळे गडे नाचतात. स्थानिक दैवतांचा आशीर्वाद पूर्ण गावाला मिळावा यासाठी गावातील लोकदैवतांना आवाहन करतात. वयोवृद्ध माणसे खाली जमिनीवर बसून नमन या नावाने संबोधली जाणारी लोकगीतं ढोल ताशांच्या तालावर सामूहिकरित्या गातात. दैवतांचा संचार ज्या गावा गड्यांमध्ये होतो ते राऊत, परब, नाईक, घुरे, महाले, मेस्ता या कुळाशी संबंधित लोक या यात्रेत प्रत्यक्षपणे सहभागी होतात. आता ही आडनाव आपण जी पाहिली ती मागासवर्गीय लोकांमधली आहे. म्हणजे हा उत्सव मागासवर्गीय लोकांचा आहे आणि त्यांचे पूर्वज त्या ठिकाणी येतात असा समज असल्यामुळे ती खरं म्हटलं म्हणजे पूर्वज पूजेची एक परंपरा आहे. पण देवचार किंवा भूमिका किंवा जोगिणी ही नावं आपण ऐकली. जोगिणी खरं म्हटलं म्हणजे योगविद्येत प्रवीण अशा स्त्रीला म्हटलं जातं, पण ते पार्वतीचं रूप किंवा यक्षिणीचं रूप मानलं जातं. तर तिच्याबद्दलच्या श्रद्धा आहेत, त्यांची मंदिरं त्या ठिकाणी आहेत. अद्भुत आणि गूढ अशा काही परंपरा गोव्यामध्ये आहेत, तशाच कोकणामध्ये सुद्धा आहेत. तर हे सर्व जे चालतं, जे प्रकार या ठिकाणी चालतात ते मार्गदर्शन त्याचं कोण करतं? देवचार. देवचार नावाचा एक आत्मा आहे, असा एक आत्मा मानला गेला आहे, तो चांगला आत्मा आहे. म्हणजे काही लोकांची देवाची जी कामं आहेत ती राहून गेलेली आहे, देवाचा आचार राहिला आहे, तर अशा लोकांचा मृत्यू झाल्यावर ती देवचार होतात असा एक समज गोव्यामध्ये आहे. आणि ह्या देवचाराच्या मार्गदर्शनाखाली हा गडे उत्सव साजरा होतो. तेव्हा जे गडे लोक आहेत ते हातात मशाल घेतलेले अर्धसुप्त अवस्थेत म्हणजे सबकॉन्शियस लेवलला ते असतात. ते जंगलातील उंच टेकड्यावर जाण्याकरता पळत जातात आणि स्मशानातील अर्धवट जळलेल्या प्रेतांना असून त्यांच्या चारी बाजूंना नवसासाठी तयार केलेल्या मातीच्या मूर्ती ठेवतात. हे सर्व विधी 3 रात्री चालत राहतात. त्यानंतर काही गडे अर्धसुप्त अवस्थेत झाडांवर तर काही गडे मंदिराच्या आत आढळतात. त्यांना काही गडे मांडवर आणतात, म्हणजे शिवाचं जे शिवालय आहे त्याच्या बाहेर जो ओटा असतो त्याला मांड म्हणतात, तिथे आणतात. त्यांच्यावर पवित्र पाणी शिंपडतात आणि शिंपडल्यावर त्यांच्या तोंडातसुद्धा पवित्र पाणी टाकतात, त्यामुळे ते शुद्धीवर येतात आणि मग ते आपापल्या घरी जातात. तर यावेळी पूर्ण परिसर जो आहे साळ्या गावातला अंधारात गडप झाला असतो आणि मशाली ह्या फक्त दिसतात, मशाली कोण घेऊन जातं हे कळत नाही, त्यामुळे देवचार त्या मशाली घेऊन जातो असाही समज या ठिकाणी आहे.
काणकोण या गावात वेताळाच्या मंदिराजवळ सुद्धा असा उत्सव होतो. दर 3 वर्षांनी एकदा एप्रिल महिन्यामध्ये तो उत्सव संपन्न होतो. 4 माणसं गड्यांच्या पारंपरिक पोशाखामध्ये इतर भक्तांसोबत या उत्सवात सहभागी होतात. वेताळ मंदिरासमोर एक उंच खांब गाडला जातो. त्यावर बांधलेल्या चक्रावर 4 गड्यांच्या पाठीला हुक बांधून त्याला चक्रावर बांधलं जातं. या चक्राला फिरवलं जातं. ते उपस्थित लोक माल गड्डो या शब्दाचा उच्चार करतात, तेव्हा चक्रावर बांधलेल्या गड्यांना सोडतात. म्हणजे काही गडे असे चक्रावर बांधले असतात. या संपूर्ण विधीच्या वेळेस वयोवृद्ध लोक खाली बसून अखंडपणे नमन गात असतात. नमन हे गोव्यातलं भजनाच्या गीताचा प्रकार आहे. दुसऱ्या दिवशी ज्या ज्या ठिकाणी देवचारीने लपवलेले गडे आहेत ते अशा तरी अर्धसुप्त अवस्थेत आढळतात. त्यांच्याही चेहऱ्यावर पवित्र पाणी फेकलं जातं, तोंडात तेच पाणी टाकतात आणि त्यांना जागृत अवस्थेत आणलं जातं. ते स्मशानाकडे जाऊन आपल्या हातात जळलेल्या मृतदेहाला घेऊन येतात. कुडणे नावाचे एक गाव आहे, त्या ठिकाणची एक परंपरा अशी आहे की 3 रात्री तिथे अंधारात जातात, पण साळ येथील गड्यांच्या जत्रे मात्र प्रकाश वापरण्याची अनुमती असते. तिसऱ्या रात्री हातात मशाल घेतलेला देवचार दिसतो आणि काही गड्यांना त्यांनी झाडावर गुप्त जागेवर लपवलं असतं असं म्हणतात. ही गड्याची जत्रा अशा तऱ्हेने कुतूहल, गूढ, श्रद्धा, अंधश्रद्धा अशा मिश्रित भावनांनी परिपूर्ण आहेत. पण गोव्याचं ते आकर्षण आहे. पर्यटकांना मात्र ते आकर्षण नाही, कारण त्यांच्या मनात भीती असते की ही भूताची जत्रा आहे. अशा प्रकारच्या भूताच्या जत्रा अनेक ठिकाणी आहेत. भारतात आहेत, तसं परदेशात सुद्धा आहेत. आपण प्रारंभी भारतातल्या अशा काही परंपरांचा मागोवा घेणार आहोत आणि पुढे मग जगभरसुद्धा अशा परंपरा ज्या आहेत त्यामागची जी भूमिका आहे, त्याचं जे तत्त्वज्ञान आहे किंवा त्याचे काही संप्रदायसुद्धा आहे, त्या संप्रदायावर आधारित काही ग्रंथसुद्धा आहेत, त्या ग्रंथांचा सुद्धा परामर्श आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी देवचाराचा उल्लेख जो आलेला आहे तो देवचार म्हणजे काय आणि त्याचं दैवतीकरण कसं झालं यावर आपण पुढल्या भागात माहिती पाहणार आहोत. आत्ता या भूताच्या जत्रेची माहिती आहे ती पुरेशी आहे असं मला वाटतं. पण अशाच प्रकारच्या यात्रा भारतात ज्या ज्या ठिकाणी आहेत त्यांचाही परामर्श आपण पुढे घेणार आहोत. आपण आस्थेने किंवा श्रद्धेने किंवा अंधश्रद्धेने किंवा कुतूहलाने हे चॅनल पाहतात, ही माहिती समजून घेतात, त्याबद्दल आपले आभार. पुन्हा भेटू पुढल्या भागात देवचारांविषयी माहिती पाहण्याकरता. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.